नमस्कार. इंडिया सध्या चर्चेत आहे. 2024मध्ये नरेंद्र मोदींना शह देण्यासाठी विरोधक एकत्र आलेत. विरोधकांच्या आघाडीला शह देण्यासाठी भाजपनेही आता NDA activate केली आहे. भाजपविरोधात एकास एक उमेदवार देण्याची इंडियाची रणनीती असेल का, अशी चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. भाजप आणि विरोधकांसाठी अर्थात NDA आणि इंडिया यांच्यासाठी 5 राज्य ही 2024मध्ये निर्णायक ठरणार आहेत. कारण या 5 राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण जागांपैकी जवळपास निम्मे जागा आहेत. ही 5 राज्य कोणती आहेत त्यावर आपल्याला नजर टाकायची आहे. या 5 राज्यांमधलं राजकारण कसं कुणाकुणासाठी डोकेदुखी आहे तेही आपल्याला पाहायचं आहे आणि त्यावरूनच 24मध्ये नेमकी कुणाची कशी कसोटी लागेल याचा अंदाज आपण घेऊ शकणार आहोत. यातलं सगळ्यात पहिलं राज्य आहे ते उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या 80 जागा आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य येतं ते म्हणजे महाराष्ट्र, यात 48 जागा आहेत. पश्चिम बंगालमध्ये 42, बिहारमध्ये 40
आणि तामिळनाडूमध्ये 39 जागा आहेत. म्हणजे 5 राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण 249 जागा आहेत.
ही जी 5 राज्य आहेत या 5 राज्य मिळून देशातील एकूण लोकसभेच्या जागांपैकी निम्मेच्या जवळपास जागा आहेत. या एकूण जागा आहेत
249 जागा आहेत.
या केवळ 5 राज्यांमध्ये आहेत आणि हीच राज्य ही सगळी निवडणूक ठरवणार आहेत का अशी चर्चा आहे.
249 जागा
2019मध्ये या 5 राज्यांमध्ये भाजपने 120 जागा जिंकलेल्या आहेत. पण आता भाजपची कसोटी लागणार आहे, कारण अनेक पक्ष जे आहेत जे आधी NDAमध्ये होते नेते, ते देखील आता इंडियासोबत जाऊन बसलेले आहेत. 2019 ते आता 2023 या काळात राजकारण बरंच बदललं आहे. NDAमध्ये असलेले पक्ष आणि नेते आता इंडिया आघाडीत जाऊन बसलेत. हीच भाजपसाठी चिंतेची बाब आहे. या 5 राज्यांपैकी सगळ्यात जास्त जागा असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये सध्या भाजपची जोरदार पकड आहे. त्यामुळे भाजपला इथे खूप टेन्शन आहे अशातला भाग नाही. पण इथे समाजवादी पार्टी आणि काँग्रेस काय कमाल करतात ते पाहावं लागणार आहे, कारण सध्या इंडियाच्या रूपाने हे पक्ष एकत्र आलेत. यातलं दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र हे राज्य. 2019मध्ये सेना भाजपने युतीमध्ये निवडणूक लढवून इथे 41 जागा जिंकल्या होत्या. यापैकी भाजप 23 आणि शिवसेना 18 जागांवर जिंकली होती. पण विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना NDA पासून दूर गेली. त्यानंतर सेनेत फूट पडली आणि अनेक आमदार खासदार भाजपसोबत आले, पण ब्रँड ठाकरे मात्र इंडियासोबत आहे. तिकडे सेनेसारखीच परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये झाली आहे. पण इथेही अजित पवारांसह काही मंत्री लोक मंत्री झाले असले तरी शरद पवार मात्र इंडियाबरोबर ठाम राहिलेत. त्यामुळे महाराष्ट्रात भाजप अजित पवार आणि एकनाथ शिंदे मिळून लोकसभेच्या किती जागा जिंकतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतरचं राज्य म्हणजे बिहार. 2019मध्ये भाजप, JDU आणि लोक जनशक्ती पार्टी यांची युती होती, पण आता JDU ही इंडिया आघाडीत सामील झाली आहे. 2019मध्ये बिहारमध्ये भाजपला 17 आणि JDUला 16 जागा मिळाल्या होत्या. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी विधानसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवून दिली आहे. भाजपने इथे आपली संपूर्ण शक्तीपणाला लावली, पण ममता दिदींना ते सत्तेबाहेर करू शकले नाहीत. त्यामुळे इंडिया आघाडीचा धर्म जर या ठिकाणी निभावला गेला तर पश्चिम बंगालमध्ये भाजपला मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. 2019मध्ये तमिळनाडूमध्ये AIADMK, PMK आणि DMDK यांच्यासोबत भाजपने NDA म्हणून निवडणूक लढवली, पण 38 जागा NDAने लढवल्या, यात केवळ AIADMKला एक जागा मिळाली, उर्वरित सगळ्या जागा त्यांना गमवाव्या लागल्या. तामिळनाडूमध्ये काँग्रेस आणि DMK यांच्या UPA आघाडीने 31 जागा जिंकल्या होत्या. तसंच UPAमधील इतर छोट्या घटक पक्षांना 6 जागा मिळाल्या होत्या. तामिळनाडूचं महत्त्व आणखी एका वेगळ्या कारणासाठी आहे. 2004मध्ये वाजपेयींनी DMK ऐवजी जयललिता यांच्या AIADMKला सोबत घेतलं, पण DMKने तामिळनाडूत काँग्रेसच्या मदतीनं सर्व जागा तेव्हा जिंकल्या होत्या. त्यामुळे भाजपनं DMKला सोबत ठेवलं असतं तर NDAच्या जागा 200च्या वर आणि UPAच्या जागा 200च्या आत आल्या असत्या आणि कदाचित 2004मध्ये वाजपेयींनी सलग दुसऱ्यांदा NDAचं सरकार स्थापन केलं असतं. पण आताही हीच DMK इंडियामध्ये सहभागी झाली आहे. राजकारणात जर तरला अर्थ नसतो, जे घडून गेले ते घडून गेले. त्यामुळेच 2024मध्ये भाजपची कसोटी आहे. या 5 राज्यांमध्ये भाजप नेमकी कशी कामगिरी करतं याच कामगिरीवरती सारं काही अवलंबून असेल आणि म्हणूनच या 5 राज्यांवर सध्या लक्ष केंद्रित केलं जात आहे. आता विरोधकांची इंडिया आघाडी कशी रणनीती आखते आणि त्याला भाजप कसा शह देतं ते पाहावं लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.